नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm आणि आत्ताच आपण एक 100 पक्षी दिला आहे मित्रांनो, तो अहिल्यानगरला चालला आहे. तर आपला जो कावेरीचा पक्षी होता तो 15 दिवसाचा, तो त्यातला आपण 100 रुपये नगाप्रमाणे दिला आहे त्यांना. तर आपल्यापासून अहिल्यानगर म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जवळजवळ 55 किलोमीटर आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी पक्षी चालला आहे कौडगाव या ठिकाणी. तर पहा, जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. तर येताना त्यांनी कॅरेट आणले होते, मागच्या साईडला कॅरेट ठेवलेले आहेत. एक खाद्याची गोणी पण चालवली आणि एक तुसाची गोणी पण चालवली त्यांनी. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला एकदम अंड्यासाठी कावेरी पक्षी पाहिजे असेल पिल्लं तर आपल्याकडं भेटतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.